नमस्कार मंडळी, संपूर्ण युरोपमध्ये ख्रिसमसची जोरदार तयारी सुरू झाली आहे. सगळीकडे दिवे, सजावट आणि एक उत्साहाचं वातावरण तयार आहे. आज आम्ही तुम्हाला अशाच एका ख्रिसमस मार्केटची सैर घडवणार आहोत. चला तर मग या. आज आपण जर्मनीच्या Ravensburg Christmas मार्केटमध्ये आहोत. इथे तर ख्रिसमसचा माहोल अगदी जिवंत वाटतो. लखलखणारे दिवे, छान सजावट आणि या ख्रिसमसच्या तयारीमुळे हे मार्केट अगदी सुंदर दिसते. हे मार्केट खूप खास आहे इथल्या लोकल क्राफ्ट्स, ख्रिसमस डेकोर आणि इथल्या लोकल स्वादिष्ट खाण्यापिण्याच्या पदार्थांसाठी. हे मार्केट फिरताना माझ्या नजरेस सर्वात आधी हा सुंदर स्टॉल पडला. इथल्या प्रत्येक वस्तू हाताने बनवलेल्या आणि पूर्णपणे ओकच्या लाकडापासून तयार केलेल्या आहेत. कलाकारांशी बोलताना कळलं की हे जोडपं दरवर्षी पोलंडहून रावेन्सबुर्गमध्ये येतं आणि प्रेमाने तयार केलेल्या या सुंदर वस्तू इथे विकतं. खरंच त्यांच्या कलाकुसरीस एक वेगळीच ऊब, बारकावे आणि जिव्हाळा जाणवतो. पहा, आता हे काका या साध्या लाकडाच्या तुकड्याला हळूहळू सुंदर आकार देत आहेत. काही क्षणापूर्वी साधं लाकूड होतं आणि बघता बघता एका सुंदर पक्षाचं रूप घेतलं. इतक्या सुंदर आणि हातकलेने बनवलेला पक्षी तुम्हालाही आवडला का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. एवढंच काय, यावर्षीच्या ख्रिसमस डेकोरेशनमध्ये अशा हाताने बनवलेल्या वस्तूंनी तर संपूर्ण मार्केटचं मुख्य आकर्षण बनवून दाखवलं आहे. बघा. आणि पुढे पहा मंडळी, इथे एक अगदी लक्ष वेधून घेणारा स्टॉल. मधाच्या मेणापासून सुंदर तयार केलेल्या कलाकृती. हनी वॅक्सपासून बनवलेल्या रंगीबेरंगी मेणबत्त्या. या मेणबत्त्या फक्त सुंदरच नाहीत, तर त्यांना एक खास हलका नैसर्गिक मधासारखा सुगंध देखील आहे. विविध आकार आणि रंगात तयार केलेल्या या हनीवॅक्स कॅन्डलच्या सुंदर कलाकृती ख्रिसमसच्या सजावटीत एकदम जादूची चमक भरतात. आता आपण आलो आहोत एका खास स्टॉलवर. इथे मेंढीच्या लोकरापासून बनवलेल्या विविध वस्तू मिळतात. बघा. इथल्या वस्तू पाहताच कळतं की प्रत्येक गोष्ट खूप प्रेमाने आणि कौशल्याने तयार केलेली आहे. इथे तुम्हाला हाताने विणलेले जॅकेट्स, ग्लोव्ज, सॉक्स, हॅट्स सगळंच मिळतं. लोकराची गुणवत्ता इतकी मऊ आणि उबदार आणि कोझी आहे की हातात घेताच खऱ्या हिवाळ्याची ऊब जाणवते. अशा ऑथेंटिक आणि हँडक्राफ्टेड वूल वस्तू पाहताना हिवाळा अजूनच सुंदर वाटू लागतो. हे सगळं पाहत आणि फिरताना अचानक माझ्या नजरेस एक खास स्टॉल पडला. इथे विविध देवतांच्या सुंदर मूर्ती, नाजूक हस्तकलेने घडवलेली आर्टवर्क आणि आकर्षक स्टॅच्यूज मांडलेली होती. यात तर मला गणेशाची मूर्ती, हनुमानाची मूर्ती, बुद्ध मूर्ती आणि अनेक इतर देवांच्या छोट्या छोट्या प्रतिमा देखील पाहायला मिळाल्या.
ख्रिसमस मार्केटच्या या थंडगार युरोपियन वातावरणात अचानक असा भारतीय स्पर्श दिसल्यावर मन अगदी उबदार झालं. खरंच आपली कला आणि संस्कृती इतकी समृद्ध, सुंदर आणि माणुसकीने भरलेली आहे की ती सीमा, भाषा आणि देश ओलांडून संपूर्ण जगभर प्रेमाने स्वीकारली जाते. याचं हे एक अतिशय सुंदर आणि अभिमानास्पद उदाहरण आहे. त्याचबरोबर इथल्या काही स्टॉलवर तुम्हाला खूपच सुंदर हँडमेड ऑर्नामेंट्स पाहायला मिळतील. एवढंच काय, तर घरच्या किचनसाठी लागणाऱ्या लाकडापासून बनवलेल्या उपयुक्त वस्तूसुद्धा आणि अगदी कलात्मक असा लाकडी चेस सेटही इथे पाहायला मिळतो. याचबरोबर क्रिसमससाठी लागणारी रेडीमेड डेकोरेशन, जसे की चमकदार तारे, लहान बेल्स, व्रीथ्स आणि ट्री ऑर्नामेंट्स खूप सुंदरपणे मांडलेले दिसतात. रंगीबेरंगी दिव्यांनी आणि नाजूक सजावटींनी भरलेला हा सगळा परिसर इतका जिवंत आणि सणासुदीच्या उत्साहाने भरलेला वाटतोय की कुठे नजर थांबवावी हेच कळत नाही. आता येतो मार्केटचा खास भाग, म्हणजे फूड स्टॉल्स. इथे तर खायच्या गोष्टींची भरपूर रेलचेल आहे. तुम्हाला मिळतील dry fruits, chocolates, pizza, hot chocolates आणि अजून कितीतरी टेम्पटिंग स्नॅक्स. याचबरोबर इथे एक खास पदार्थ आहे, pancake with banana and Nutella. चला, आपणही हा चविष्ट पॅनकेक खाऊयात. हे पॅनकेक इतके छान पद्धतीने बनवतात की पाहताच तोंडाला पाणी सुटतं. आणि मजेची गोष्ट म्हणजे त्यांना प्लेटवर ओतताना आणि पलटताना तर मला अगदी आपल्या ढोशाची आठवण आली. खरंच या मार्केटचं फूड सेक्शन म्हणजे एक मिनी फेस्टिवलच आहे. आणि हो, जर्मनीतील ख्रिसमस मार्केटची शान म्हणजे Glühwein, म्हणजेच एक गरम मसालेदार पेय. थंड वातावरणात Glühwein हातात घेऊन फिरणं म्हणजे अनुभवच वेगळा. इथे फक्त खरेदीच नाही, तर भरपूर एन्जॉय करण्यासाठी अनेक गोष्टी आहेत. मुलं खुशीत उड्या मारतायत आणि संपूर्ण मार्केटमध्ये क्रिसमसचं सॉन्ग आणि क्रिसमसची ऊर्जा आणि उत्साह इथे प्रत्येक कोपऱ्यात जाणवतोय. लहान मुलांसाठी सँटा कॉर्नर हा मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे हा सँटा इतक्या थंडीत मस्त गाढ झोपी गेलेला आहे. जो तो इथे येऊन पाहून जात आहे. खूप छान वाटतंय. तर मंडळी, हा क्रिसमस मार्केटचा व्हिडिओ आणि अनुभव तुम्हाला आवडला असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये लिहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. चला, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.